नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललोय गणपतीसाठी गावी. तर गावी जायची तयारी तर झाली आहे, बघा बॅगा वगैरे भरलेल्या आहेत. आपल्या संगात इशू आहे, बाय आहे. आता आम्ही गावी जातोय. तर आता गाडीला गर्दी बघूया. आमची तिकीट तर कन्फर्म आहे आमची दुपारच्या गाडीची, 11ची गाडी आहे आमची, त्याची तिकीट कन्फर्म आहे. आता लोकल आले, चला आता ही पकडूया कॉटन ग्रीनवरून डायरेक्ट आपण जाऊया CSTला. आता आम्ही CSTला पोचलो आहे. आम्हाला भेटला आहे नवनाथ. नवनाथ पण आपल्याच गाडीला आहे. त्याची S6 मध्ये तिकीट कन्फर्म आहे, आमची S5मध्ये आहे. नवनाथ, चला. म्हणजे प्लॅटफॉर्मला पोचतोय, 17 नंबरवर गाडी लागली. हे बघा, इथे 17 नंबरला गाडी आहे. 17 नंबरला गाडी लागली. चला आता आपण आपला डबा शोधूया कुठे. गाडी आत्ताच आली आहे, 11 वाजता 11:30 सुटेल मला वाटतं. अजून गाडी खोलली नाही या लोकांनी. बघा गाडी खोलली नाही अजून. हे जनरल डबे आहेत आणि ही गाडी जास्त करून कोणाला माहिती नाही. गाडी नंबर आहे 01153. हे गणपती स्पेशल गाडी सोडलेली आहे. हे बघा. गर्दी नाही एवढी, ऑलरेडी लोक शनिवार रविवारी गावी गेलेली आहेत. हे बघा, ही गाडी आपली आहे. आता S2 आपल्याला S5मध्ये जायचं आहे. S3 आला आहे, पुढे असेल आपला डब्बा. आपला डब्बा S5. अजून काही चालू नाही केलं गाडी, चेक वगैरे करून नंतर मग चालू करणार. गाडीला एवढी गर्दी नाही ऑलरेडी.
01153 Ratnagiri विशेष गाडी.
01153.
ही गाडी आज 11:30 प्लॅटफॉर्म नंबर 17वरून रवाना होत आहे.
राईट टाईमला रवाना होईल सांगितलं आहे. बघू आता गाडी जेव्हा सुटेल तेव्हा बघू. खोललेले आहेत आता. आता आम्ही करतो एंट्री. 19-20 नंबर. आता आम्ही बसलोय, आता नवनाथला सोडतोय S6मध्ये. त्याची पण सीट कन्फर्म आहे, 23 नंबर. 23. ए तिकडून चल नवनाथ, तिकडून पूर्ण फिरत जायला लागेल. हे मध्ये मध्ये उभे आहेत. हो, त्याचे 23 नंबर आहे. नवनाथची सीट कन्फर्म आहे, 23 नंबर आहे. सामान सेटल झालं, आता चला बाहेर जाऊ. आता आम्ही जेवायला बसलो आहे. कोबीची भाजी आहे, चपाती आहे, हे मक्के आणलेत.
मस्त आहे.
मक्के आणले शिजवून फ्राय केले त्याला, बटर बटर मक्का बोलतात. आणि फ्रेंच फ्राय आणले.
गाडी CSTवरून सुटले. 11:30चा टायमिंग होता, 11:53ला सुटले. म्हणजे जवळपास अर्धा तास गाडी लेट होणार आहे. आणि मला पुढे पण मला वाटतं संगमेश्वरचा टायमिंग दिला त्यांनी 6:30चा. मला वाटतं काल प्रवीण गेला रात्री, तो 8:30 वाजता उतरला. मला पण वाटतं आज पण आम्हाला पण तेवढाच टाईम होईल, गाडी टायमात जाणार नाही. आता ह्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला सगळे गावचे दिसतील, कारण की गणपतीसाठी आम्ही गावी चाललो आहे. आणि आता जेवढे पण व्हिडिओ दिसतील ते सगळे आपल्या कोकणातले गणपतीचे ब्लॉग येतील आता आपल्या चॅनलवरती. चला, बाय बाय मुंबई. पावसाला सुरुवात झाली. आता आम्ही आता दादरला पोचू. परेल क्रॉस केलं आहे. दादरला जस्ट गाडी आता एंटर झाली आतमध्ये. दादर आलं, दादर गेलं. पण जनरलला पण गाडी खालीच आहे, त्या गाडीला जास्त गर्दी नसते. हो, जास्त गर्दी नाही कोण. दादरवरून गाडी आता सुटले. दादरवरून आता गाडी सुटले आहे. पहिले कसं दादर एका साईडला येतात, आता दोन्ही साईडला दादर येतात. प्लॅटफॉर्म वाढवल्यामुळे दोन्ही साईडला आता दादर येतात. आता गाडी ठाण्याला आली, ठाण्याला आली गाडी बरोबर 12. ठाण्याला थोडीफार गर्दी आहेत, लोक चढणारे आहेत, ठाण्याला चढणारे आहेत बरोबर लोक.
ही गाडी दरवर्षी असते, पण बऱ्याचशा लोकांना ही गाडीची माहिती नाही की गाडी आहे की नाही, किती वाजता सुटते, टायमिंग वगैरे. असं बऱ्याचशा गणपती स्पेशल गाड्या आहेत, पण लोकांना माहिती नाही ते. पण ज्या डेलीच्या गाड्या आहेत, त्या गाड्या भरून चालल्या आहेत. म्हणजे कोकण कन्या झाली, दिवा झाली, मांडवी झाली, तुतारी झाली, अशा गाड्या त्या गाड्या डेली भरून चालल्या आहेत. पण ह्या ज्या स्पेशल गाड्या सोडल्या त्या बऱ्याच जणांना माहिती नाही कुठून सुटतात, काय सुटतात.
Special train है. The train arrived on platform number 5 is 01152 down Chhatrapati Shivaji.
आता ठाण्यावरून गाडी सुटले 12:53ला, म्हणजे 3 मिनटं थांबली गाडी आणि आता गाडी ठाण्यावरून सुटले.
शुभेच्छा. Down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Ratnagiri special train.
समोरच्या 2 सीट खाली होत्या, त्या आता लोक आलेले आहेत. आता उठून आपण आता डायरेक्ट ही गाडी पनवेलला थांबणार.
हम आपकी शुभ तथा सुरक्षित यात्रा की शुभकामना करते हैं. 01152 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Ratnagiri special train.
झोप आता आपण वरती झोपूया. आणि एक सीट खाली एकदम आहे तर इथं आहे. आता आम्ही झोपतो. चला गाडी बघा, गर्दी आहे बघा.
खाने का बोलिए, खाना है, वेज बिरयानी, वेज पुलाव खाना है, खाने का बोलिए, खाना बोलिए.
आता पनवेल स्टेशन आलेलं आहे बघा. पनवेल आलं आहे, 2 वाजलेत, पनवेल आलं आहे. गाडी खूप लेट होणार आहे. बघा दिव्याला पनवेलला थांबले गाडी बघा. 10 मिनटं झाली. मग उठून आपण पाणी आणि बिस्किट घेतलं, तेवढाच टाइमपास. चला चाय प्यायला या. आता आम्ही पनवेल क्रॉस केलं आहे बघा. पनवेलवरून गाडी सुटली आहे. 10 मिनटं गाडी थांबली होती पनवेलला.
0104 Ratnagiri Diva Express is coming from platform number 6. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 50104 रत्नागिरी दिवा एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रिगण कृपया ट्रेन.
आता गाडी खेडला आली हवा. या गाडीचा टायमिंग खेडचा 5चा होता, इथं 6 वाजता पोहोचले, म्हणजे एक तास इथपर्यंत गाडी लेट आहे अजून. खेडवरून गाडी सुटली आता. खेडवरून गाडी सुटली आता. बघू किती वाजेपर्यंत पोहोचते.
अरे बाहेर पण आहे.
तर हे आहे आमचं कोकण.
आता चिपळूण आलं आहे. चिपळूणला तर पोचवले 6:45 वाजेपर्यंत. आता इथून एक तास म्हणजे 7:45 घरी जायला पकडून चला. इथून एक तास, चिपळूणवरून एक तास.
आपल्या सर्वांना नमस्कार. चिपळूण स्थानकावर आगमन झालेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत आहे.
गाडी यायला चिपळूणला आणि पाऊस यायला. पाऊस पण खूप मोठा आहे बघा. वडापाव चायनीज.
बोला चायनीज.
पाऊस खूप मोठा आला. वडापाव.
बोला कॉफी कॉफी बोला म्हटली तर पैसे आमच्याकडे कॉफी.
चिपळूणवरून गाडी सुटलेली आहे. जास्त गाडी होल्ड नाही गेली, 5 मिनिटात गाडी थांबवली होती. त्यांना एक्सपिरियन्स असतो उतरायचा फास्ट गाडीतून. तुम्ही ट्राय करू नका. चिपळूणकरांचं पावसानं उतरताना आगमन जोरदार असं स्वागत केलेलं आहे. चला, बाय बाय चिपळूण.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
7:45 वाजलेत, गाडी आली आरवलीला आता.
ते तिकडून उलटे येताना.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
आता आरवलीवरून सुटले, 5 मिनटं गाडी थांबली होती, आता सुटली आरवलीवरून गाडी. सगळे चाकरमानी आलेत आपल्या गावी. आरवली. इथून 10-15 मिनिटात पोहोचू आम्ही संगमेश्वरला.
मी पिशवी विसरलो होतो, नंतर लक्षात आलं.
आम्ही आता उतरलो संगमेश्वरला. बघा, गाडी सुटली आहे, आम्ही संगमेश्वरला उतरलो. बरोबर 8:15ला गाडी आली. बरोबर बघा, 8:15ला गाडी आली. पप्पा इकडे. खूप गर्दी आहे इकडे, उतरले बरेच जण ना. संगमेश्वरला उतरलो आम्ही आता. रिक्षाला बोलवलं, रिक्षाला काका आलेत. आता आम्ही इथून जाणार डायरेक्ट. रिक्षा बोलवले, आता आम्ही जाणार इथून डायरेक्ट घरी. आहे बघ खाली, चल जाऊया. चला जाऊया, या. हा बघ, इथंच आहे. चला, आता आम्ही निघालो. आता रिक्षात भरतोय आम्ही. फुल सामान.
तर आम्ही आलो इथे. हो, आले ते. तर बाबा आले, दिदी आले.
आवाज नाही आला तुझा.
अरे, आले. चला, तर उतरूया. फायनली आम्ही आलोय घरी. चला, तर घरी जाऊया. पप्पा, मकरची तयारी झालेली आहे. बापरे, हे काय आहे?
आणि बापरे.
साधे की
कडक झालं ना.
हे पप्पा, बॅग ठेव.
बाई.
हा, वहिनी बाहेरचेच की काय? हाय जरा पगार भेटला यांना.
कधी? दुपारी.
अरे देवा, हुशार माणसं.
पहिला मग.
चला, मकर तर रेडी झालेला आहे. हा.
अजून काय करायचंय काय मंडपातला?
थांब.
पप्पा विचारत होते.
बस झालं.
काय ते बस आहे.
बस झालं, तयारी झाली. आपलं आता लायटिंग काम चालू झालं आहे. हे बघा, तोरण सोडायला सुरुवात घेतली आहे बघा. हे तोरण मी घेऊन आलो आता येताना, आणि ते एक एक पूर्ण आता सोडत येतो सुरुवातीला.
बाय बाय काय आईला आता पट्टा देतो हा.
चिंको, मस्ती नको मला.
बाया, आमचं दोघं.
नाही नाही.
फायनली आपली लाईटिंग झाली आहे. आता अजून इथं पाठीमागे ब्लू कलरचं एक तोरण आहे बघा, हे वाला, ते सोडायचं बाकी आहे. फायनली आपलं तोरण लावून झालेलं आहे, पण तोरण लावून झालं आहे. इथून कनेक्शन हे बोर्ड ठोकायचं इथं आता लावतो, म्हणजे इथून 3-4 कनेक्शन जातील बरोबर. बाकी हा एक फोकस लावला, हे तीन लाव तोरण, एक तोरण, अजून एक तोरण बाकी आहे वाला, ते लावायचं, ते गेटवर सोडतो. आपलं फायनली आपलं मकर झालेलं आहे.
एक माणूस पाहिजे, एक पोरगी, एक पोरगा, कुठलं पण चालेल, पण मोठा चालेल, मोठा. दीदी.